जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कन्व्हर्टेड यादीमध्ये बघा जी यादी सध्या जाहीर झाली होती तर त्या यादीमध्ये ज्यांचं जिल्हा परिषद असेल, मनपा असेल किंवा मग इतर ज्या काही नपा असेल या ठिकाणी ज्यांची शिफारस झालेली आहे जवळपास 3150 उमेदवारांची शिफारस झालेली आहे. तर त्यामध्ये ज्यांचं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी असेल तर त्या संदर्भात पत्र देखील इश्यू होत आहे आणि ज्यांचं समुपदेशन बाकी आहे तर त्यांचं देखील पत्र या चालू आठवड्यामध्ये सध्या बघा इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. तर कालच्या दिवसाला महत्त्वाचे एकूण ज्या काही 4 ते 5 जिल्हा परिषदेंचं आणि मनपाचं बघा पत्र जे आहे ते इश्यू झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि समुपदेशन संदर्भात. तर मागील जे काही 2 जिल्हा परिषद होत्या तर त्या पत्र म्हणजे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सध्या बघा बघितलं आहे. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे काही 2 जिल्हा परिषद आहेत त्या संदर्भात आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा जिल्हा परिषद जी आहे अहमदनगर जिल्हा परिषदचं, तर बरेच उमेदवार अहमदनगर जिल्हा परिषद संदर्भात कमेंट करत होते. तर त्या संदर्भात बघा त्यांच्यासाठी गुड न्यूज आली आहे, ती म्हणजे पवित्र पोर्टल पदभरती 2022 मधील उमेदवारांसाठी या ठिकाणी महत्त्वाचं जे समुपदेशन आहे तर ते समुपदेशन जो राऊंड आहे तर तो सध्या सुरुवाती होणार आहे, त्यासाठी हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर जे या ठिकाणी बघा सदर जे काही उमेदवारांना हे जे पत्र आहे ते ईमेलद्वारे सध्या बघा इथं पाठवण्यात आलं आहे. तर संदर्भीय जे काही विषय आहे तो म्हणजे विषय समुपदेशन संदर्भात, तर जिल्हा परिषद अहमदनगर येथे सध्या जे समुपदेशन होणार आहे तर ते 26/7/2024 रोजी सकाळी बघा 11 वाजता समुपदेशन प्रक्रियेद्वारे पदस्थापना या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी ज्यांची शिफारस झालेली आहे तर असे जे काही संपूर्ण उमेदवार असेल तर त्यांनी बघा न चुकता इथं उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला समुपदेशनाच्या वेळेला जे काही शासन निर्णय असेल तर त्या शासन निर्णयाच्या आधारित तुम्हाला त्या ठिकाणी शाळाही चॉईस करायची आहे आणि ती सध्या तुम्हाला मिळणार आहे. तर जवळपास या ठिकाणी हे जे पत्र आहे तर ते संपूर्ण उमेदवारांसाठी निघालेलं आहे. तर जवळपास इथं जे उमेदवारांची या ठिकाणी लिस्ट देखील देण्यात आली आहे, तर त्या लिस्टमध्ये जे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये म्हणजे या ठिकाणी बघा रूपांतरित जी यादी होती तर त्या रूपांतरित यादीमध्ये जिल्हा परिषद अहमदनगरमध्ये जो हायेस्ट उमेदवार इथं आपल्याला दिसतोय की जो 138 मार्काचा हायेस्ट उमेदवार हा या ठिकाणी प्राथमिक स्तर आहे, इंग्रजी शिकवण्याचे माध्यम होते आणि सर्वसाधारण म्हणजे जो ओपन खुल्यामध्ये 138 मार्काचं जे टेट मार्क होते तर ते हायेस्ट आहे. आणि जे लास्टमध्ये जवळपास 93 मार्काचं आहे गणित आणि विज्ञान संदर्भात, तर अशा या ठिकाणी जवळपास 27 उमेदवारांचं सध्या बघा शिफारस ही कन्व्हर्टेड यादीमध्ये जिल्हा परिषद अहमदनगर येथे झालेली आहे. तर त्यांना सध्या जे समुपदेशन असेल तर ते समुपदेशनासाठी हे महत्त्वाचं पत्र असणार आहे. समुपदेशन जी डेट आहे तर ती डेट इथं दाखवल्याप्रमाणे 26/7/2024ला असणार आहे. तर संबंधित जिल्हा परिषदला 26/7ला सध्या उपस्थित राहायचं आहे आणि जे काही डॉक्युमेंट असेल ते देखील तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तसंच बघा दुसरी जी काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद म्हणजे या ठिकाणी पुढचं जे पत्र सध्या कालच्या दिवसाला इश्यू करण्यात आलं आहे ते आहे जिल्हा परिषद या ठिकाणी रायगड संदर्भात आहे अलिबाग, ते देखील 22/7/2024ला हे पत्र बघा प्रसिद्ध झालं आहे. तर ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद अलिबाग म्हणजे रायगड संदर्भात या ठिकाणी जे उमेदवारांचं शिफारस झाली होती, तर अशा उमेदवारांचं सध्या बघा जे पुढील जी प्रक्रिया आहे समुपदेशन संदर्भात, तर ते समुपदेशन संदर्भात पात्र यादीतील जे उमेदवारांना पदस्थापना देण्याची कार्यवाही पुढीलप्रमाणे म्हणजे 26/7 ह्यांचा देखील 26 तारखेला सध्या बघा जे ठिकाण देण्यात आलं आहे ह्या ठिकाणी PNP education society माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज गोकुळेश्वर मंदिराजवळ या ठिकाणी जे ठिकाण देण्यात आलं आहे अलिबाग, या ठिकाणी तुम्हाला सकाळी 10 वाजेपासून समुपदेशन संपेपर्यंत सध्या उपस्थित राहायचं आहे. आणि सर्व उमेदवारांनी सध्या पुढीलपैकी जे कागदपत्र आहे ते कागदपत्र म्हणजे कोणती, जे तुम्ही सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सादर केली होती ते कागदपत्र सध्या तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायची आहे आणि पदस्थापना संदर्भात जी कार्यवाही असेल तर ती पूर्ण करून घ्यायची आहे. तर संपूर्ण डॉक्युमेंट न चुकता तिथं घेऊन जायची तुम्हाला आहे. तर अशी एक महत्त्वाची समुपदेशन प्रक्रिया संदर्भात हे महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू झालं आहे. तर जवळपास या ठिकाणी जे समुपदेशन होईल तर ते समुपदेशनमध्ये सध्या तुम्हाला ज्या शाळा आहे तर त्या शाळा निवडीसाठी बघा त्या ठिकाणी बघा विचारण्यात येतं आणि त्यानुसार तुमचं जे महत्त्वाचं पुढील प्रक्रिया असते तर ती होत असते. तसंच बघा जे उमेदवार सध्या त्या ठिकाणी अनुपस्थित असेल तर त्यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अलिबाग यांच्या आदेशाप्रमाणे अवघड क्षेत्रात पदस्थापना देण्यात येईल. म्हणून बघा इथं जे सध्या गैरहजर असेल तर त्यांना कदाचित अवघड क्षेत्रामध्ये, कारण रायगड जिल्हा परिषदमध्ये इतर जे काही ब्लॉक आहे म्हणजे तालुके आहे तर ते तालुके सध्या डोंगराळ ह्याच्यामध्ये असल्यामुळे आणि सध्या जे काही जंगल क्षेत्र असल्यामुळे काही जे तालुके आहे ते अवघड क्षेत्रामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा ठिकाणी देखील तुम्हाला नियुक्ती या ठिकाणी मिळू शकते. म्हणून उपस्थिती राहणं हे खूप गरजेचं आहे. तर ज्यांची शिफारस झाली असेल तर त्यांना नक्की हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत हे पत्र नक्कीच पोहोचवा. हे संपूर्ण जे काही पत्र असेल तर ते पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर एकंदरीत जे समुपदेशनाचा टेंटेटिव्ह शेड्यूल इथं देण्यात आला आहे जिल्हा परिषद अलिबाग म्हणजे रायगड संदर्भात, तर या ठिकाणी बघा 26/7/2024ला सकाळच्या सत्रामध्ये उर्दू माध्यमाचं आणि मराठी माध्यम संदर्भात या ठिकाणी उपशिक्षक उर्दू संदर्भात, त्यानंतर पदवीधर शिक्षक असेल उर्दू आणि इंग्लिश, त्यानंतर उपशिक्षक असेल मराठी आणि इंग्रजी, असं प्रथम सत्रामध्ये म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये होणार. आणि दुपारच्या सत्रामध्ये मराठी माध्यम संदर्भात पदवीधर मराठी इंग्लिश संदर्भात सध्या समुपदेशन त्या ठिकाणी होणार आहे. तर एकंदरीत हा जो टेंटेटिव्ह शेड्यूल आहे हा एकदा लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया चांगल्या पद्धतीने आणि तसं नियोजन करून तुम्हालाही जाता येईल. तर असे हे महत्त्वाचे सध्या दोन जे काही जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद अहमदनगर असेल आणि जिल्हा परिषद रायगड संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आले आहे. तर अशा ज्या याद्या आहे तर त्या याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तशा अशा महत्त्वाच्या ज्या काही अपडेटसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलला तुम्ही भेट देत राहा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर अशा दोन अपडेट होत्या. तर पुढील देखील आपण अपडेट देऊया. तो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.